मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या पाच मेच्या भागामध्ये माई सुगंधाला तू हे पाप कुठे फेडशील असं खूप रागाने बोलतात. तेव्हा सुगंधा माझं मी बघून घेईल असं उत्तर देते. त्यावर माई व दादा रागाने उठून आत जातात. ते पाहून सुगंधा मोठमोठ्याने जा कुठेही जा, पण आता तू पळून जाऊ शकत नाही, माझ्या मुलीला सून म्हणून तुला स्वीकारावंच लागेल असं तावाने बोलत असते. तेव्हा शालिनी आता जयदीप मानसीच्या लग्नाची जबाबदारी आम्हालाच स्वीकारावी लागेल असं खुश होत सुगंधाला सांगते. तर देवकीही आमच्या वहिनीच्या लग्नाची जबाबदारी आम्ही आनंदाने स्वीकारू असं पटकन बोलून जाते व पुन्हा बहिणीच्या हो असं गौरीकडे पाहत बोलते. अम्मा व गौरी खूप दुःखी असतात, तर शालिनीचा आनंद गगनात मावत नाही. ती आनंदाने आपली लहान जाऊ म्हणून मानसीच आली बघ असं देवकीला बोलते आणि बघ गौरे तुझ्या जागी मानसी आली आहे असं बोलत गौरीला डिवचण्याचा प्रयत्न करते. गौरी मात्र स्वतःला लगेच सावरते व सोफ्यावर निवांत बसते आणि माझी जागा कुणीही घेऊ शकत नाही असं शालिनीला बोलते. तेव्हा देवकी बघा अजूनही मान्य करत नाहीये असं शालिनीला बोलते. त्यावर गौरी मी जे नाहीये ते कसं मान्य करू असं उत्तर देते. तेव्हा शालिनी गौरीला बघून घे तुझ्या जागी मानसी आली, सोबत वंशाचा दिवा घेऊन आली आहे, जे तुला जमलं नाही ते तिने लग्न आधीच करून दाखवलं असं गौरीला सांगत असते. स्वतःचं कौतुक ऐकून मानसी खूप खुश होत असते. शालिनी एवढ्यावरच थांबत नाही. ती गौरीला सांगते की जेव्हा बाळ येईल तेव्हा माई दादा मानसीला कुठे ठेवू आणि कुठे नको असं करतील, तू तोपर्यंत ए पांढरी पाल ए घारे करत बस. त्यानंतर मानसी व देवकी गौरीवर हसत असतात आणि लग्नाची तयारी करायची आहे असं म्हणत त्या तेथून निघून जातात. गौरीला मात्र ते ऐकून अश्रू अनावर होतात. दुसरीकडे माई दादा त्यांच्या खोलीत येतात. रेणुकाही तेथेच असते. दादा माईंना मला आत्ता कळत आहे तुम्ही जयदीप रावांशी असं का वागत होतात असं सांगतात. तेव्हा रेणुका काय झालं होतं असं माईंना विचारते. त्यावर माई सगळ्या गोष्टी सांगता येत नाही, जयदीप बदलला आहे हे मला कळत होतं, परंतु तो एवढा बदलेल असं नव्हतं वाटलं, त्याने जाऊन मानसीचा हात धरला असं आश्चर्याने बोलतात. तेव्हा रेणुका जयाने काय विचार केला असेल की दाताच्या ट्रीटमेंटमध्ये भूल दिली म्हणून असं वागतोय तो असं माई दादांना बोलते. तेव्हा माई त्या शालिनीनेच भूल दिली असेल त्याला असं सांगतात. तेव्हा दादा आपण हे लग्न होऊ द्यायचं नाही असं बोलतात. त्यावर रेणुका माई वचन देऊन अडकली आहे आणि जर हे वचन पाळलं नाही तर माई दादा खोटे ठरतील आणि जयानेही सर्वांसमोर मानसीचा हात धरून लग्नाला होकार दिला आहे, त्यामुळे आता काय कारण देऊन माघार घ्यायची असं दादांना विचारते. तेव्हा दादा गौराबाईंवर अन्याय झालेला मला नाही बघवणार असं बोलतात. तेव्हा रेणुका आपली सगळीकडूनच कोंडी झाली आहे असं बोलते. त्यावर माई ही कोंडी फक्त अंबाबाईच फोडू शकते, तीच आपल्याला या संकटातून बाहेर काढेल असं दुःखी होत सांगतात. इकडे गौरी रूममध्ये येते, दरवाजा बंद करत खूप रडू लागते व मला माहीत होतं जयदीप असंच करणार होता, तरीही मला रडू का येत आहे? अंबाबाई तू मला हा दिवस पाहण्यासाठी जिवंत ठेवलं होतं का?
माझा जयदीप माझा राहिला नाही हे मला दिसतच होतं, परंतु आज त्याने दुसऱ्या बाईचा हात धरला लग्नासाठी. हा कुठला जयदीप आहे? मी त्याला मूल देऊ शकत नव्हते म्हणून तो मानसीच्या नादाला लागला का? परंतु मला तर मूल नसलं तरी चालेल असं समजावत होता, मग तो दिखावा होता का? असे अनेक प्रश्न गौरीच्या मनात येत असतात आणि तिच्या मनात विचारांचं काहूर उठतं. दुसरीकडे सुगंधा खूपच खुश असते. ती मानसीला आज सगळं माझ्या मनाप्रमाणे घडत आहे, तो जयदीप लग्नाला होकार देईल की नाही मला सारखी धाकधूक होती, मी आशा सोडली होती असं सांगते. तेव्हा मानसी, आम्ही त्या दिवशी जोडीनं पाया पडलो होतो तरी तुला विश्वास पटला नव्हता का असं सुगंधाला विचारते. त्यावर सुगंधा, तो जयदीप तर काही झालंच नाही असं वागत होता असं उत्तर देते. त्यावर मानसी, म्हणून तू बोलायला तयार नव्हतीस तर, पण आज काय झालं, आता कसं वाटतंय असं खुश होत सुगंधाला विचारते. तेव्हा सुगंधा, मला आभाळ ठेंगणं वाटतंय, बरं झालं तू आणि शालिनीने मला तयार केलं व मने आजचा दिवस सुवर्णाक्षरात लिहून ठेवावा असं आहे असं आनंदाने मानसीला सांगत असते. मानसी तर आनंदाने नाचत मी एवढ्या मोठ्या घराण्याची सून होणार आहे असं म्हणते. तेव्हा सुगंधा, तू नशीब काढलंस असं प्रेमाने बोलते आणि दुसऱ्याचा विचार करण्याच्या आधी स्वतःचा विचार करायचा असतो असं मानसीला सांगते. त्यावर मानसी, मी आधी दुसऱ्याचा विचार केला त्यात माझाही फायदा झालाच की असं बोलते. त्यानंतर सुगंधा, मला लय आनंद झालाय असं बोलत मानसीला मिठी मारते. त्यानंतर दुसरीकडे देवकी बॅग पॅक करत असते. तेव्हा शालिनी देवकीकडे येते व गौरीला पाहिलं का, ती माझ्या रूममध्ये नाही आहे असं विचारते. तेव्हा देवकी, तिचं तोंड दाबून बुक्क्यांचा मार असं झालंय असं शालिनीला बोलते. त्यानंतर शालिनी देवकीला, तू बॅग पॅक करून कुठे जात आहेस, तुला भाऊजींनी सेकंड हनीमूनला बोलावलं की काय असं कुतूहलाने विचारते. तेव्हा देवकी, माझं कसलं एवढं नशीब, मी सातारला जात आहे, पोरं दोन वर्ष तिकडे होती, त्यांना खूप आठवण येते पोरांची असं उत्तर देते. तेव्हा शालिनी, तू जाऊ नये परंतु माहेरच्या गोतावळ्यात अडकू नकोस, इथे लय उलथापालथ व्हायली, मला तुझी गरज लागणार आहे असं देवकीला सांगते. त्यावर देवकी, मी दोनच दिवसात परत येईल म्हणून बोलते व इकडे एवढं हॅपनिंग होणार म्हटल्यावर मला तिकडे राहणार नाही असं हसत बोलते. इकडे गौरी, मला असं रडून व खचून चालणार नाही, वादळ अंगावर आलं तरी पाय रोवून उभं राहावं लागेल असा मनात निश्चय करते आणि आरशासमोर उभी राहून स्वतःचे डोळे पुसते. गौरी, मला अशी हार मानून चालणार नाही, ज्या कारणासाठी मी हे सोंग घेतलं आहे ते शोधावंच लागेल असं ठरवते. दुसरीकडे देवकी शालिनीचा निरोप घेत असते व काळजी करू नका, काही वाटलं की लगेच फोन करा म्हणून सांगते. तेव्हा शालिनी देवकीला, जाताने माई व दादांना भेटून जा, आधीच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय असं हसत सांगते. तेव्हा देवकी, माझ्या गैरहजेरीत ढिल्लं पडू नका, तुमचा C C T V camera चाललाय असा डायलॉग देते. तेव्हा शालिनी देवकीला लवकर परत ये म्हणून सांगते. तर दुसरीकडे गौरी अम्मांना घारीला माझा निरोप सांगितला का म्हणून विचारते. तेव्हा अम्मा गौरीला काहीतरी सांगतात.
त्यानंतर अम्मा माईंजवळ येऊन गौरी म्हणाली खचून जायचं नाही, मी तुमच्यासोबत आहे असा निरोप देतात. तेव्हा माईही आता खंबीर व्हायची वेळ आली आहे, काही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही असं गौरीच्या निरोपाला उत्तर देतात. त्यानंतर गौरी माईंचा निरोप अम्मांकडून ऐकते व हे लग्न झालं किंवा नाही झालं तरी फरक पडत नाही, पण त्या गौरीचा जयदीप का व कसा बदलला हे शोधून काढायचं आहे आणि त्याला जाब विचारायचा आहे असं ठामपणे सांगते. तर माईही तूच या घरची सून आहेस, आपल्याला ही लढाई काही करून जिंकावीच लागेल असा गौरीला विश्वास देतात. दुसरीकडे जयदीप मंगळवेढ्याला पोहोचतो. तो तेथे देशमुख मास्तरांबद्दल चौकशी करतो तेव्हा त्या गावात दोन देशमुख मास्तर आहेत, लक्ष्मणराव व संपतराव हे त्याला एका व्यक्तीकडून कळतं. तो माणूस तुम्हाला कोणत्या मास्तरांना भेटायचंय, ॲडमिशनचं काम होतं का असं जयदीपला विचारतो. तेव्हा जयदीप ज्यांच्याकडे भाडेकरू राहतात त्यांना भेटायचंय असं उत्तर देतो आणि त्या व्यक्तीला तिकडे घेऊन चला अशी विनंती करतो. तेव्हा तो व्यक्ती तयार होतो व आपल्याला पायीच जावं लागणार, रस्ता छोटा आहे असं बोलत जयदीपला घेऊन जातो. इकडे शालिनी गौरीसाठी चहा घेऊन येते. महाराणी दुपारचा चहा घ्या असं बोलते. तेव्हा गौरी अर्धवट कामं करतेस, मग मी बोलले की माझं तोंड दिसतं, तू पाणी नाही आणलं असं शालिनीला सुनावते. तेव्हा शालिनी बरोबर आहे, तुझ्या तोंडचं पाणी पळालं असेल, घसा कोरडा झाले असेल जयदीपने मानसीचा हात धरल्यावर असं गौरीला बोलते. तेव्हा गौरी कोण जयदीप, तो माझा कधी होता, हातातून निसटायला असं शालिनीला सांगते. ते ऐकून शालिनी गौरीजवळ बसते व अगदी शांततेने गौरे किती नाटक करणार आहेस, आज जयदीपने हात धरला आहे, उद्या अक्षदा पडतील, तुलाही टाकाव्या लागतील, तुझ्या मनाचा पार विस्कूट झालाय, पण वरनं तू थोबाडाला इस्त्री मारायली, कशापायी असं करायली असं बोलते. आणि गौरीला पटकन कबूल करून टाक, तुझ्यावर प्रेम करणारा नवरा तुझ्या हातातून निसटून चाललाय तरीही तू गप्प बसली म्हणून विचारते. तेव्हा गौरी मी खरी गौरी नाहीये, जयदीपने मानसीची मानसीशी लग्न करू दे नाहीतर दुसरं कुणाशी, मला फरक पडत नाही असं सांगते. त्यावर शालिनी मी देखील वेड लागायचं नाटक केलं होतं, पण ते माझ्या अंगाशी आलं होतं, तूच मला त्यातून वाचवलं होतं, त्यामुळं एवढं ताणू नकोस, तू मला त्यावेळी वाचवलं म्हणून मी उपकारांची परतफेड करते असं म्हणत शालिनी गौरीचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु गौरी उठते व तुझं झालं असेल तर पाणी आण म्हणून सांगते. त्यावर शालिनी मी तुला पाणीच पाजणार आहे असं बोलत जायला निघते. तेव्हा गौरी तिचा हात पकडते व मी जर खरंच गौरी असेल व आमचं जर एकमेकांवर प्रेम असेल तर मी जयदीपला त्या मानसीकडून खेचून आणील आणि ह्या गौरीला मी माझ्या अंगातून जाऊ देणार नाही असं शालिनीला दम देते आणि जा पाणी आण म्हणत दूर लोटते. शालिनी हसतच निघून जाते. तर पुढील भागात शालिनी मानसीला आपल्या जयदीपने धरलेला तुझा हात यांचा जयदीप सोडू शकत नाही म्हणून सांगते. तर गौरी अम्मांना आपल्याला यातून फक्त जयदीपच वाचू शकत आहे असं बोलते. इकडे जयदीप गौरीचा फोटो दाखवत तिचा शोध घेत असतो.